राजापूर तालुक्यातील ओणी येथील नूतन विद्या मंदिर या माध्यमिक हायस्कूलमधील इयत्ता दहावीची बॅच एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव मधील माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह ऋणानुबंध सोहळा पार पडला. यावेळी नूतन विद्या मंदिर या विद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष वासुदेव तुळसणकर, त्याचबरोबर आजी माजी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
श्री वासुदेवजी तुळसणकर साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्याला या हँडवॉश स्टेशनचं उद्घाटन आपल्याला करायचं आहे.
या कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता दहावी बॅच एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव चे विद्यार्थी यांनी आपल्या गुरुजनांचे पाण्याने पाय धुवून व पुसून त्याचबरोबर औक्षण करून पूजन करण्यात आले.
मी साहेब
त्याचबरोबर उपस्थित गुरुवर यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
तुम्हाला हळदी कुंकू लावायचं माहिती नसलं तर सांगायला पुढे पुढे जायचं.
सगळ्या जमल्या म्हणजे अवघड आहे. तुझं आडनाव काय?
नंदा राघव. राघव. नंदा राघव.
गुरुजनांप्रती आदर व्यक्त करतायत आमच्या विद्यार्थिनी.
एका चैतन्यमय सोहळ्याला आपण या ठिकाणी सुरुवात.
मोठ्या आनंदामध्ये होतोय.
अगदी बरोबर मित्रा. हे दीपप्रज्वलन होत असताना आपण हे म्हणत असतो की जीवनाला हवे असते प्रकाशाची खाण, अज्ञानाचा अंधार जाती समयतरी वाट, तेज पसरावे.
त्याचप्रमाणे आमचे आता जवळजवळ त्यांचं वय ऐंशीच्या पलीकडे गेलेलं आहे, तरी देखील जी तरुणांमध्ये असणारी जी ऊर्जा आहे ती आजही त्यांच्यामध्ये आहे आणि त्याचा प्रत्यय आपल्याला वेळोवेळी येत असतो. असे आमचे खानविलकर सर आमचे मार्गदर्शक, त्याचप्रमाणे या प्रशालेचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय शिंदे सर, तसेच ज्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला होता आणि क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी अतिशय नैपुण्य अशी कामगिरी केलेली आहे, आपल्या या संपूर्ण प्रशालेला ज्यांनी एका उंचीवरती या क्रीडा क्षेत्रामध्ये नेऊन ठेवलेलं होतं.
यानंतर आमचे गुरुजन आहेत, त्यांचा आता आम्ही सन्मान करणार आहोत.
यानंतर या ठिकाणी आपल्या संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय प्रदीप संसारे साहेब या सुपुत्र या ठिकाणी संजय नवरे, सन्माननीय संजय नवरे हे देखील या कार्यक्रमावर उपस्थित आहेत. मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो.
काय लाजत ये बाबा, कधी दिला नाही तर.
त्यानंतर
आई इथे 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 बघा, इथे बघा. हा द्या, हातात द्या, द्या. आणि इकडे बघा, इथे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
कारण आपल्याला खूप उशीर झाला आहे, त्याच्यामुळे आमचे सर्व जे मित्र आहेत त्यांनी ताबडतोब या ठिकाणी त्यांचं नाव करून त्यांनी यायचं आहे. शिंदे देसाई सर यांचा सत्कार या ठिकाणी संतोष दादा. त्यानंतर
नंतर आमचे पुढचे गुरुवर आहेत सन्माननीय श्रीनिवास अनंत सरपंच सर, यांचा देखील या ठिकाणी यथोचित सत्कार आणि सन्मान आम्ही करणार आहोत. आणि हा सन्मान प्रदान करतील प्रमोद पांचाळ आणि रवींद्र मासे.
संतोष चौगुले आणि राम. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे सरांसाठी. खूप मोठं काम सरांनी या शाळेसाठी केलेलं आहे. संपूर्ण आपलं आयुष्य सरांनी या शाळेसाठी घालवलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक असे विद्यार्थी तयार झाले जे आपल्या जीवनामध्ये.
यानंतर आमचे गुरुजन आहेत, त्यांचा आता आम्ही सन्मान करणार आहोत.
यानंतर या ठिकाणी आपल्या संस्थेचे कार्याध्यक्ष सन्माननीय प्रदीप संसारे साहेब या.